उगवता सूर्य जेव्हा क्षितिजाला स्पर्शतो तेव्हा काळाचं चक्र नव्याने फिरू लागतं. स्वप्न जागे होतात आणि मनात पेटते जिद्दीची मशाल. एक आवाज उठतो, हवा आहे गड, पण असा की जिंकल्यावर सगळं जग थक्क होईल. हीच वेळ आहे स्वराज्य स्थापनेची. शिवरायांच्या नजरेला शोध होता अशा एका दुर्गाचा, जो फोडणं म्हणजे जणू साऱ्या सत्ताधीशांना हादरवणं. असा गड जो केवळ भौगोलिकदृष्ट्या बलाढ्य नव्हे तर सामर्थ्यानेही अभेद्य. आणि तो मिळाला मावळ प्रांतात, आदिलशाहीच्या ताब्यातील एक विशाल दुर्ग, प्रचंड गड म्हणजेच तोरणा.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे देणे कैसे असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य स्थापनेची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, याहुनी आता विशेष काय असावे. शिवरायांचे आठवावे, जीवित दुर्गम मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
सर्वप्रथम अ, तुम्हा सर्वांचे आज आपले नाही नाही बोलून नव्वद ते शंभर आज दुर्गसेवक आणि दुर्गसेविका आपल्या या मोहिमेला उपस्थित झालेल्या आहेत. सर्वप्रथम आपल्या दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे तुम्हा सर्वांच्या मोहिमेमध्ये सहर्ष स्वागत. आपण ह्या गडाला कित्येकांनी पहिल्यांदा भेट दिली, माझी दुसऱ्यांदा तर काही जणांची पाचव्या किंवा दहाव्यांदा असेल, परंतु या गडाला भेट दिल्यावर तुम्हाला समजेल की गड किती अभेद्य आहे. म्हणजेच वरती ह्या दरवाजापर्यंत चढून आल्यानंतरच तुम्हाला समजेल की एखादा मुघल सैन्य जर वरती आला तर त्याची काय हालत होत असेल, तर पुढे लढण्याच्या लायकीचा राहत असेल की नाही ते पण तुम्हाला क्लिअरली समजत असेल. सर्वप्रथम हा गड पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यामध्ये मोडतो. या गडाची उंची समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे तीन फूट इतकी उंच आहे. त्या गडापासून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकला त्यावेळी ह्या गडाचं नाव त्यांनी प्रचंडगड असं ठेवलं. प्रचंडगड का ठेवलं हे तुम्हाला त्यांच्या उंचीवरून समजलं असेल. आता खूप जणांना असं सुद्धा वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यातील सर्वात पहिला गड हा जिंकलेला आहे, असं खूप जणांना वाटतं आणि खूप जणांनी रील्समध्ये सुद्धा बघितलंय, खूप गुगलवर सुद्धा आहे. पण रियालिटीमध्ये जर आपण संदर्भानुसार जर आपण वाचायला गेलो तर असे तीन संदर्भ आपल्याला मिळतात.
सर्वात पहिलं म्हटलं तर एक्क्याण्णव कलमी बखर जो एक महत्त्वाचा संदर्भ आपल्या शिवकाळात मानला जातो, त्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा आणि सिंहगड जिंकायच्या आधी राजगडावर ज्या तीन माच्या आहेत, सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती, या माच्यांचं बांधकाम केलं. तो राजगड पहिला भक्कम केला आणि त्यानंतर त्यांनी तोरणा आणि सिंहगड या स्वराज्यात आणला. दुसरं म्हटलं तर शिवकाळातील जे कागदपत्र आपल्याला भेटलात भेटते आणि त्या कागदपत्रामध्ये जे खंड एक आहे, त्या खंड एक मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड हा रोहिरेश्वराचा डोंगर आहे, ह्याच्या मागचा जो रोहिश्वर रोहिरेश्वराचा डोंगर आहे त्या डोंगराच्या सहाय्याने आसपासचे जे मावळातील जे सगळे मावळे आहेत ते एकत्र केले. कारण ज्यावेळी राजगडावर महाराज आले त्यावेळी त्यांच्याकडे खूप कमी सैन्य होतं, कारण ते आत्ताच पुणे प्रांतामध्ये आले होते, आदिलशाहीतून त्यांना इकडे पाठवलं गेलं होतं. त्यांनी काही निवडक मावळ्यांना घेऊन रोहिरेश्वराच्या डोंगराच्या सहाय्याने राजगड जिंकला आणि त्यानंतर ते तोरणाकडे त्यांनी प्रस्थान केला. आणि सर्वात महत्त्वाचा जर आपण प्रसंग बघायला गेलो तर जेधे शखावली. आता जेधे शखावलीबद्दल खूप कमी जणांना माहिती आहे. दयाजीराव जेधे देशमुख जे मावळ प्रांतामध्ये राहतात या बाजूला, त्यांच्याकडे त्यांच्या जेधे जेधेंचे जे वंशज आहेत, त्यांच्या जे कुटुंबाचा जो पूर्ण इतिहास आहे तो आपण बघायला गेलो तर सोळाशे अठरा ते सोळाशे नव्वद इथपर्यंत जो इतिहास आहे ते त्यांची पुस्तकं किंवा तो बंच त्यांच्याकडे होता. आणि त्या बंच लोकमान्य टिळकांनी अंदाजे एकोणीसशे सोळाच्या आसपास भारत संशोधन जो इतिहासाचं मंडळ आहे त्यांच्या अधिपत्याखाली त्यांनी त्यांचा पूर्णपणे बंच हा प्रसारित केला, सर्वांपर्यंत पोहोचवला, म्हणजे आपण बोलतो ना पब्लिश केला. आणि त्या पब्लिश केल्यानंतर त्या पंचला आपण जेधे शकावली म्हणून ओळखलं जातं. खूप जणांना असं वाटतं की जेधे शकावली एक पुस्तक आहे, परंतु तो एक प्रकारचा इतिहासाचा पंच आहे. त्या जेधे शकावलीमध्ये असं म्हटलेलं आहे की ज्यावेळी फतेखानाने ह्या पूर्ण प्रदेशावर आक्रमण केलं त्या आक्रमणाच्या आधीच छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड जिंकला होता. आणि राजगड, थोडा आवाज कमी करत होता, त्याच्या फते फतेखानाच्या आक्रमणाच्या आधीच छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड जिंकला होता आणि त्यानंतर ते तोरणाकडे आले होते.
साईड द्या, एका साईडने जाऊ द्या, एक साईड द्या.
म्हणजे या तिन्ही जे आपल्याला पुरावे भेटतात त्या पुराव्यांना आपल्याला इतकं समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये आणि आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये सर्वात पहिला गड जर कोणता जिंकला असेल तर तो राजगड होता. आणि त्यानंतर ते तोरणा सिंहगड ह्या प्रदेशामध्ये आले. सर्वप्रथम आता आपण या गडावर ज्यावेळी आपण प्रवेश घेतला, प्रथमतः अभेद्य असा गड, पुढे आपल्याला हे जे कातळ कातलामध्ये ज्या पायऱ्या इथे लागल्या, पहिला जो दरवाजा लागला तो बिनी दरवाजा. त्या बिनी दरवाजा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्या दरवाजाचे संपूर्ण जे अवशेष आहेत ते ढासळले होते. पुरातत्व खात्याने आता त्यांचं जे पुनर्वसन केलेलं आहे. हा दुसरा दरवाजा आहे तो कोठी दरवाजा. हा कोठी दरवाजा संपूर्ण जर बघायला गेला तर एक गोमुखी प्रकारचा दरवाजा आहे. रायगडावर असू दे, सुधागडावर असू दे, तुम्हाला अशाच प्रकारचा दरवाजा पाहायला मिळतो. गोमुखी प्रकारचा दरवाजाचे दोन उपयोग असतात. हत्ती तर इतका वरती येऊ शकत नाही, परंतु जर एक लाकडी ओंडका घेऊन जर मुघल सैन्याने हल्ला केला तर त्यांना एक प्रकारची गती मिळू नये म्हणून त्यांनी गोमुखी दरवाजाचे जे प्रकार आहेत ते प्रत्येक गडावर आपल्याला पाहायला मिळतात. या दरवाजाचे दोन बुरुज तुम्हाला अजून सुद्धा भक्कम पाहायला मिळतात. वरती तुम्हाला जे शिल्प आहेत रायगडावर तसे शिल्प इथे पाहायला मिळत नाही. हा दरवाजा सुद्धा आता बसवलेला आहे. आता तुम्ही जर आतमध्ये आलात तर थोडं सर्वांनी ह्या प्रतिष्ठानतर्फे बसवला गेला असेल, परंतु ह्या दरवाजाचे महत्व म्हटलं तर ही वरती जर तुम्हाला स्ट्रक्चर दिसत असेल तर हे दरवाजा अडकवण्यासाठी स्ट्रक्चर बनवलेलं आहे आणि ह्याला म्हणतात लाकडी ओंडका टाकण्यासाठी हा एक खळगा बनवला असतो. एका साईडला पूर्ण आतमध्ये खोल असतो तर दुसऱ्या साईडला लॉक करण्यासाठी. जर हा दरवाजा पूर्ण बंद केला तर हा लाकडी ओंडका समजा आपल्याला बंद करायचा, लाकडी ओंडका आतमध्ये टाकून हा पूर्ण दरवाजा लॉक केला जायचा. दुसरं म्हटलं तर तुम्हाला एक सांगायचं विसरलं की आपण ज्यावेळी कोणत्याही गडावर जातो त्यावेळी आपण आता छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाला नाव ठेवले प्रचंडगड, पण आपण खूप खूप ठिकाणी गेलो की सिंहगड किल्ल्यावर गेलो, तोरणा किल्ल्यावर गेलो, आपण हा किल्ला हा शब्द वापरतो. किल्ला हा शब्द आपल्या भारतीय भाषांमधील शब्द येत नाही, तो आपल्या परराज्य परराष्ट्रातील भाषेमधील किल्ला, किल्ला हा शब्द येतो. त्याचा इंग्रजीमध्ये आपण बघायला तर Q U I double L A असा आपण शब्द बोलू शकतो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी राज्यभाषा राज्यभाषा कोशाची त्यांनी जी निर्मिती केली त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या गडांची नावं दिली. प्रचंडगड असू दे, सिंहगड असू दे, तळगड असू दे, गोसाळगड असू दे, गड हा शब्द वापरला. गड म्हणजे हा शब्द हा आपल्या मराठी भाषेमधून येतो. तरी माझ्या सर्व दुर्गसेवकांना आणि दुर्गसेवकांना इतकीच विनंती की कुठल्याही गडावर तुम्ही गेलात तर गड, दुर्ग हे दोन शब्द वापरावे, त्याच्यामुळे आपल्या मराठी भाषेला सुद्धा प्राधान्य देईल आणि ती जी परराष्ट्रातील भाषा आहे ती आपल्यापासून दूर राहील. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा त्यांनी वापरली होती आणि त्याच्यामुळे आपण सुद्धा ती मराठी भाषा वापरावी. माझी इतकीच विनंती आहे की माझ्या बाजूला जर तुम्ही बघत असेल इतक्या मोठ्या भव्य स्वरूपात, त्याला आपण म्हणतो देवड्या. ठीक आहे, देवड्या आणि देवळ्या याच्यामध्ये फरक असतो. देवळ्या म्हणजे जर दिवा लावण्यासाठी जी छोटी जी असते ती देवळ्या आणि ही मोठ्या म्हणजे पहाडीकरांसाठी ही देवळ्या. आता हे दोन मेन दरवाजे बघितल्यानंतर एक पुढचा कोकण दरवाजा आपण शेवटला बघू. आता इथून आपण तोरण्या मातेचं मंदिर बघू, दोन तलाव बघू आणि नंतर मग तिकडे भेलबुरुजाकडे जाऊ.
अजून एक आहे तिथे गंजा पण आहेत दरवाजाच्या वरती.
हा, त्या गंजा मागच्या बाजून तुम्ही गंजा बघितला असेल, गंजा म्हटलं तर एखादं जर मुघल सैन्य जर वरून आलं तर तेलाचा मारा असू दे, गरम पाणी किंवा गरम तेलाचा मारा असू दे, त्या गंजीच्या स्वरूपात गेला त्याचा, त्याच्यामध्ये मुघलांचे जे सैन्य ते अर्धे इथेच त्यांचा नासधूस होऊन जाईल आणि ते त्यांची क्षमता कमी होऊन जाईल, त्याच्यामुळे गंजाचा वापर केला.
काय
आता आपण दोन दरवाजे बघितले, सर्वात मोठा पहिला बेनी दरवाजा आणि एक मोठी दरवाजा. त्या दरवाजाजवळ आपल्याला उभा राहायला जागा नव्हती, तुम्हाला ती गोष्ट मी इथेच सांगतो.
अ, एक जेम्स डगलस नावाचा इंग्रज पर्यटक, तुम्ही नाव ऐकलं असेल, तो या गडाला भेट द्यायला इसवी सन अठराशे ऐंशी मध्ये आला होता. त्यांच्या इंग्रजी कालगणनेनुसार नववर्षातला पहिला दिवस म्हणजे जानेवारीमधला पहिल्या दिवशी तो सकाळी अ, मध्यरात्री तिथून निघाला पुण्यामधून. अ, घोड्याच्या सहाय्याने इथपर्यंत आला. त्यानंतर काही पायवाट करून तो रात्री तीन वाजता त्या पायथ्यापासून, जिथे आपण पार्किंग करतो, तीन वाजता निघाला तो इथपर्यंत यायला त्याला स- अ, सकाळचे सात वाजले. इथं आल्यानंतर त्यांनी त्या दरवाजाच्या इथे हाका दिल्या की बाबा दरवाजा उघडा. त्यांनी जे काही इंग्लिश ट्रान्सलेशन लिहिलं त्याच्या पुस्तकामध्ये, बुक ऑफ बॉम्बे नावाचं त्यांनी पुस्तक त्यांनी जे लिहिलंय त्या पुस्तकात त्यांनी त्याचा पूर्ण संदर्भ लिहिला आहे. त्यांनी कित्येक हाका दिल्यानंतर कोणी दरवाजा उघडला नाही. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या हातामध्ये असलेल्या चाकूच्या सहाय्याने त्यांनी दरवाजाला छोटासा होल पाडला. तुम्हाला तो सांगितलं तो लाकडी जो ओंडा आहे, तो लाकडी जो अडसर आहे, तो त्यांनी बाजूला केला. त्याच्यानंतर त्याला एक प्रश्न पडला की इसवी सन सोळाशे नव्वद पर्यंत, सोळाशे एकोणनव्वद पर्यंत जोपर्यंत छत्रपती शंभूराजे आणि छत्रपती शिवाजीराजे अं, गडावर त्यांचा ताबा होता, त्यांचं राज्य होतं, तोपर्यंत त्या गडाकडे वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत नव्हती. परंतु माझ्या अठराशे ऐंशी या कालावधीमध्ये एखाद्या छोट्याशा चाकूने त्यांनी गडामध्ये प्रवेश केला. म्हणजे इतकं दुर्भाग्य वाईट आहे की त्या गडाची परिस्थिती किती वाईट होती. त्याच्यानंतर ज्यावेळी त्यांनी ह्या गडामध्ये प्रवेश केला, त्या गडाची अभेद्य इतकी जी पूर्ण त्यांनी उंची पाहिली, उंचीचा पूर्ण सगळा पाहिला, त्याच्यानंतर त्याला एक प्रश्न पडला की छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी हा गड कसा जिंकला असेल. आणि त्यांनी त्याच्या पुस्तकामध्ये हे सुद्धा नमूद केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे निधन झालं ते त्यांच्या त्रेपन्नाव्या वर्षी झालं. तुम्हाला तुमच्या माहितीप्रमाणे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन पन्नासाव्या वर्षी झालं, म्हणजे इसवी सन सोळाशे ऐंशी मध्ये. परंतु त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांचे छत्रपती शिवाजी महाराजांची जी जन्मतारीख आहे ती सोळाशे सत्तावीस आहे. त्याच्याप्रमाणे सोळाशे त्रेपन्न साली गुडघी रोग या रोगाने त्यांचा निधन झालं. गुडघी रोग म्हणजे आताच्या जमान्यामध्ये आर्थोटिक, जो गुडघेदुखीचा जो रोग असतो. त्यांनी त्या पुस्तकामध्ये एक महत्वाचा जो संदेश, महत्वाचा जो आपण जो मुलाचा जो एक विचार आहे ते त्याच्यामध्ये मांडलेला आहे की गडामध्ये त्याला प्रवेश करताना एका चाकूच्या सहाय्याने तो प्रवेश करू शकला, परंतु इतके मुघल या गडावर प्रवेश करू शकले नाही, पण तो एका चाकूच्या सहाय्याने गडावर प्रवेश करू शकला. इतकी दुःखद जी घटना आहे ती त्याच्या बाबतीत घडली आणि ते त्यांनी त्याचं दुःख जे व्यक्त केलं त्यांनी त्या पुस्तकामध्ये बुक ऑफ बॉम्बे नावाच्या पुस्तकामध्ये त्यांनी नमूद केलं. त्याच्यानंतर आपण दोन दरवाजा पाहिल्यानंतर वरती हे दोन अवशेष पाहायला मिळतात. अंबरखाना म्हणजे धान्य, ठीक आहे, बाजूला आहे ते पोपट टाकी. इथे एक परिसरामध्ये एक झाड होतं, ते आता आपल्याला दिसत नाही धुक्यामुळे. त्या झाडाखाली झाडाला पिसा अ, असा नाव दिलेलं आहे किंवा पिसा या नावाने ते झाड ओळखलं जातं. त्याच्या खाली एक देवीची मूर्ती आहे, त्या देवीला काळकाई देवीचं स्थान म्हणून मानलं जातं. आणि ह्या बाजूला जर तुम्ही एक छोटीशी तुम्हाला जेवणाई दिसते, तिथे ब्रह्मपिशांचे स्थान म्हणून मानलं जातं. ब्रह्मपिशांचे म्हणजे एखाद्या ब्राह्मणी समाजातील जो व्यक्ती जर मेला तर त्याला तो तिथे बसवलं जातं, त्याला ब्रह्मपिशांचे म्हणून ओळखलं जातं. तर ह्या परिसरामध्ये जर तुम्ही जर फिरत असाल तर तीव्र ठिकाण बघायचं तर पोपट टाकी असे अनेक आपल्याला पाहण्यासारखे अवशेष दिसतात. इथे पुढे मेंगाई देवीचं मंदिर आहे. सर्वप्रथम आपण जे महत्वपूर्ण मेंगाई देवीच्या मंदिराकडे जाऊया. तर आता आपण खाली जाऊया.
आता आपण ज्या मार्गाने आलो आणि त्या बाजूला थोडा घसरणीचा मार्ग होता आणि धुके असल्यामुळे आपण गेलो नाही, पण खालती दोन टाकी आहेत. एक सर्वात म्हणजे पहिलं तर लक्ष्मी टाकं, दुसरं म्हटलं तर म्हसोबा. त्या दोन्ही टाक्यावर लक्ष्मीचं लक्ष्मी देवीची मूर्ती आणि इकडे म्हसोबा देवाचं देवस्थान आहे. त्या कारणी त्या टाक्यांना लक्ष्मी टाका आणि म्हसोबा देवीचं टाकं असं म्हट म्हसोदेव म्हसोबा देवाचं टाकं असं नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे जस- ज्या प्रकारे आपण राजगडावर तीन माच्या बघितला, सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती, त्याचप्रमाणे ह्या गडावर सुद्धा महत्वाच्या माच्या आहेत. त्याच अं, त्याच्यापैकी सर्वात पहिली आपण माची बघायला आलोय ती आहे झुंजारमल माची. आता सध्या धुकं असल्यामुळे आपण पुढे जात नाही आणि प्लस लेडीज आपल्यासोबत आहेत. इथून खालती उतरून गेल्यानंतर थोडं एक शंभर दोनशे मीटर पुढे गेल्यानंतर झुंजारमल माची एक लांब पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर त्या माचीला दोन्ही बाजूनी दिंडा दरवाजा पाहायला मिळतात, काही रांजण रांजणाचे अवशेष सुद्धा आहेत. त्याच्यानंतर त्या शेवटचा जो अं, झुंजारमल माचीचा जो शेवटचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये झुंजारमल नावाचा बुरुज आहे. त्या बुरुजाच्या पूर्ण आतमध्ये जाण्यासाठी खालून म्हणतात ना, खालच्या बाजूने जाण्यासाठी एक वेगळा मार्ग आहे, बाहेर जाण्यासाठी एक वेगळा मार्ग आहे आणि त्याच्या बाजूने जर समोरच्या अं, जर धुकं आता नसतील तर समोरचा जो डोंगराळ भाग दिसतो त्याला चिंबळा नावाने ओळखलं जातं. त्याच्या मागे जर तुम्ही बघत असाल तर ह्याला भेल बुरुज नावाने ओळखलं जातं. हा भेल बुरुज सुद्धा एक अभेद्य बुरुज नावा अभेद्य बुरुज या गडाचा मानला जातो. आता ह्या ठिकाणी तुम्हाला एक तुम्ही काही इंस्टाग्रामवर किंवा गुगलवर तुम्ही एक वाक्य ऐकलं असेल, जर सिंहगड हे सिंहाची गुहा आहे तर तोरणा ही गरुडाचं घरट आहे. हे वाक्य कोणी लिहिले कोणाला माहिती आहे? हा, आताच मी त्यांचं नाव सांगितलं, जेम्स डगलस, अठराशे ऐंशी मध्ये ज्यांनी या गडाला भेट दिली त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये बॉम्बे बुक ऑफ बॉम्बे मध्ये लिहिलेलं आहे, if lion is a sorry if Sinhagad is a lion's den then Torna fort is a eagle's nest. त्याचा अर्थ की जर सिंहगड जर अ, सिंहाची गुहा असेल तर तोरणा हे गरुडाचं घरटं आहे, कारण त्यांनी या गडाची अभेद्यता ओळखली होती, त्यामुळे त्यांनी या गडाला इतका चांगल्या प्रकारे त्यांनी वाक्यरचनेमध्ये त्यांनी या गडाला विस्तार केलेला आहे. आता पुढे आपल्याला जायला भेटणार नाही, त्याच्यामुळे आपण इथून थेट अ, देवीच्या मंदिराजवळ जाऊ, तिथून तोरणेश्वर महादेवाचं मंदिर पाहू आणि थेट मग आपण बुधळा माचीकडे आणि कोकण दरवाजाकडे जाऊ. किंवा पर्यटक त्यांच्यामध्ये आणि गोनी दांडेकर यांच्यामध्ये झालेला संवाद त्यांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. ते समोरचे जे पर्यटक किंवा जे ग्रामस्थ आहेत ते त्यांना असं सांगतात की ह्या परिसरामध्ये भूताचं सावट पाहायला मिळतो.
त्याचप्रमाणे भूत या परिसरामध्ये एक छोटासा दगड स्वरूप धोंडा आहे, एक आपण त्याला मुंडकं स्वरूप म्हणू शकतो. ते ब्राह्मणाचं मुंडकं दगडी स्वरूप गाडलेल्या मातीमध्ये, तर ते तिथे एक ब्राह्मणाचं भूत आहे असं सांगितलं जातं. त्यांनी गोणी दांडेकरांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आसपासचा परिसर उन्हाळा असल्यामुळे तो पूर्ण शोधायचा परिसर केला, शोधायचा प्रयत्न केला, त्या परंतु त्यांना ते काय ना तो दगड भेटला, ना तो धोंडा भेटला, ना कुठल्या ब्राह्मणाचं भूत भेटलं. यावरून एवढंच समजतं की एका पर्यटकाकडून किंवा येणाऱ्या टुरिस्टकडून अफवा पसरवली गेली किंवा एक भास झाला आणि तो भास पुढे पुढे म्हणजे पसरत गेला आणि त्याच्यामुळे एक प्रकारे ह्या परिसरामध्ये भूत आहे अशी एक अफवा पसरवली गेली. आणि आपण ॲज अ सायन्सच्या बाबतीत जर आपण बघायला गेलो तर मी स्वतः सायन्सचा स्टुडंट आहे.
नाही, दोघी जण दोघी
आपण एवढी उंची वरती चढत येतो, माणसाला दम लागतो, काही जण पटकन पाणी पितात पण त्याच्या हार्ट अटॅक येण्याचा पण आपण चान्सेस ठेवू शकतो.
दर्शन बाग दर्शन बाग.
पण अचानक एवढा वरती चढून आल्यानंतर हॅल्युसिनेशन होण्याची पण शक्यता असते, म्हणजे तुम्हाला भास होण्याची शक्यता असते.
कोणच नाही घेणार का?
आणि काही जणांना भीती असते, त्याच्यामुळे एखाद्याने नॉक केला तर काही जणांना भूत असण्याचं पण वाटतं की सावट आहे, भूत असण्याचा प्रयत्न होतो, त्याच्यामुळे ही अफवा सगळीकडे पसरली गेली. आता हे मंदिर पाहिल्यानंतर आपण आता तोरणेश्वर महादेवाचं मंदिर पाहू. आतले तोरणेश्वर महादेवाचं मंदिर पाहिल्यानंतर बाहेर तुम्हाला एक सती आणि विरगळ, सतीशिळा आणि विरगळ आपण पाहूया. त्याबरोबर आपण काय नक्की माहिती आहे ते आपण तिथे जाऊ. शिवलिंग पाहिले, त्यातले एक शिवलिंग पूर्ण तुटलेल्या अवस्थेत आहे. गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बाजूला जी देवीची मूर्ती आहे ती काही लेखकांनी पार्वती मातेची मूर्ती असं संबोधलं गेलेलं आहे. बाहेर नंदी महाराज आहेत. त्या मंदिराचं बांधकाम आताच एकोणीसशे सदुसष्ट सत्तरच्या दरम्यान केलेलं आहे. आता सर्वात महत्वाची वास्तू म्हणजे या मंदिराच्या समोर असणाऱ्या तीन वास्तू. सर्वप्रथम पहिल्या वास्तू सांगू इच्छितो, ह्या वास्तूला आपण सतीशिळा असं म्हटलेलं आहे, कारण ह्या गडाला ज्यांनी विजय प्राप्त केला किंवा हा गड आपला स्वराज्यामध्ये ज्यांनी आणला शेवटचा, तो इतिहास तुम्हाला लास्ट सांगेल, त्या कोकाटे घराण्यातील स्त्रीची सतीशिळा आहे, ती ह्याच ठिकाणी सती गेली असं सांगितलं जातं आणि तिच्या नावाने सतीशिळा इथे उभारलेली आहे. दुसरं म्हटलं तर इथे आहे विरगळ. विरगळ पण वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. मेन विरगळ कशी असते त्याचे मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकले आहे, तुम्ही बघू शकता. पण ह्या विरगळीमध्ये तुम्हाला पुढच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर शूर जो काही मावळा आहे, जो वीर आहे, तो तलवारीने लढाई करताना दाखवलाय. मागच्या बाजूला चंद्र आणि सूर्य हे दोन तुम्हाला सिम्बॉल दाखवलेत. या विरगळीचं महत्व म्हणजे कोकाट्या घराण्यातील एका मूळ पुरुषाची विरगळ असल्याचं सांगितलं जातं. बाजूला असणारे हे दोन दीपस्तंभ किंवा दीपमाळ नावाने ओळखलं जातं. आता मेंगाई देवीचं मंदिर आणि तोरणेश्वर महादेवाच्या मंदिराच्या मधली जी जागा आहे ती सदरची जागा म्हणून मानली जाते. मेंगाई देवीच्या ह्या बाजूची म्हणजे उजवीकडचे जे वास्तू आहे, जे दगडी अवशेष आहेत ते आता सध्या दिसत नाही, ते दिवाणघर आणि हवालदाराचं घर या तिथे वास्तू होत्या, पण तो आता सध्या जोत्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. माझ्या मागे तुम्हाला मेंगाई टाकं, पाण्याचं टाका आहे इथे खालच्या बाजूला, ते मेंगाई टाका आहे. ते पाणी पिण्यायोग्य होतं असं खूप जणांनी सांगितलं, पण पुरातत्व खात्याने त्या पाण्याचे काही सॅम्पल्स त्याची टेस्ट केले, पण त्याच्यामध्ये काही बॅक्टेरिया आढळल्यामुळे त्यांनी सरळ सांगितलं की ते पाणी न प्यायलेलंच बरं आहे. आता ह्या बाजूला आपण सरळ टकमक टोक टकमक बुरुज पाहून हे आपण कोकण दरवाजाकडे जाऊ.
आता आपण मेंगाई देवीचे मंदिर, तोरणेश्वर महादेवाचं मंदिर पाहिल्यानंतर आपण जे बुरुजावर उभा आहोत त्याला टकमक बुरुजा नावाने ओळखलं जातं. टकमक बुरुजाचं वैशिष्ट्य जसं आपल्या रायगडाकडे टकमक टोक आहे त्याचप्रमाणे इथे होतं, पण तो आता टकमक बुरुज नावाने उभारलं गेलेलं आहे. या बाजूला तुम्हाला एक टाकं दिसतं, त्याला गुहा टाका नावाने ओळखलं जातं. त्याच्या बाजूला एक रांजण, रांजण होती पण ते आता आपल्याला दिसत नाही. आता दोघा तिघांनी जाऊन बघितलं पण आता आपल्याला दिसत नाहीये. आता ही अभेद्य अशी तटबंदी थेट आपल्याला कोकण दरवाजाला भिडवलेली आहे. कोकण दरवाजाला सुद्धा तसेच जसे रायगडाला दोन अभेद्य असे बुरुज आहेत तसेच आपल्याला दोन अभेद्य बुरुज पाहायला मिळतील. आणि थेट आपण तिथून मग आपली जी बुधळा माची आणि मग विशाळा माची दोन आपण जर चांगला वातावरण असेल तर ते आपण पुढे पाहायला जाऊया. चला, आता आपण ज्या प्रकारे पश्चिमेच्या बाजूला आपण झुंजारमल माची पाहिली आणि तिथे झुंजारमल बुरुज, भेल बुरुज पाहिलं, त्याचप्रमाणे ह्या गडाचा पूर्वेकडचा जो भाग आहे त्याच्याकडे तुम्हाला सांगितलं तो तिसरा महत्वाचा दरवाजा म्हणजे हा कोकण दरवाजा. कारण या बाजूला पूर्ण कोकण प्रांत आहे. महाराजांचा सर्वात आवडता प्रांत जर आपण बघायला गेलो तर सर्वात आवडता प्रांत हा कोकण प्रांत होता. आणि त्याच बाजूला ह्या बाजूला जर वरून जर वातावरण क्लिअर असेल बुधळा माचीवरून तर आपला रायगड दिसतो का बघूया. ह्या बाजूला राजगड आहे. आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला मागची जर ही वास्तू पाहायला भेटते, तुम्ही रायगडावर खूप जण कित्येक वेळा गेला तर रायगडावर जाऊन तुम्ही महादरवाजातून आतमध्ये जाता, आतमध्ये असे एंट्री मारल्यानंतर बा-, बाजूला सुद्धा अशीच वास्तू तुम्हाला पाहायला मिळते. बाजूला खांब लावण्यासाठी स्ट्रक्चर आहेत, वरती एक छत छप्पर आहे. रायगडला थोडीशी मोठी आहे आणि थोडासा तुम्हाला झोता वगैरे पाहायला मिळतं. तर रायगडच्या त्या वास्तूचा उपयोग यासाठी केला जायचा की एखाद्या जर ह्या दरवाजापाशी जर एखादी काही गोष्ट घडली तर ती जर सोडवण्या सोडवायची असेल तर मेन सदरेकडे न जाता, म्हणजे महाराजांची सदर जशी राजवाड्याच्या बाजूला आहे तशी मेन सदरेकडे न जाता या इकडचे जे तटसरनोबत आहेत किंवा ह्या दरवाजाचे इथले जे मेन आहेत त्या मेन प्रमुखांना जर तो तंटा सोडवायचा असेल तर मेन सदर त्यांना इकडे बांधली जायची. जसं रायगडला जर तशी सदर असेल तर कदाचित ही ही सुद्धा ह्या गडाला किंवा कोकण दरवाजाला सदर बांधली असावी असं आपण फक्त एक हे लावू शकतो, तर्क लावू शकतो. आता ह्या बाजूनी हा दरवाजा सुद्धा एक गोमुखी प्रकारचा दरवाजा आहे. समोर तुम्हाला एक देवळीमध्ये एक मूर्ती पाहायला मिळते. ती मूर्ती कोणत्या देवतेची आहे, दोन्ही दांडेकर असू दे किंवा अजून कोणत्या लेखकांनी त्याबद्दल आपल्याला विस्तारित रूप सांगितलं नाही की ती कोणती मूर्ती आहे. आता इथून थेट आपण सरळ बुधळा माचीकडे जाऊ, बुधळा सुळका पाहूया. इथे दोन ते तीन दरवाजे तुम्हाला पाहायला मिळतील. एक वाळंजाई दरवाजा आहे, भगत दरवाजा आहे, चित्त दरवाजा आहे. आणि शेवटला जर आपण रडतोंडी बुरुज बघितलं तर रडतोंडी बुरुजाच्या इथूनच तुम्हाला सांगेल की राजगडावर तोरणावरून आपण राजगडासाठी ट्रेक कसा करू शकतो. रेंज ट्रेक म्हणजे आपण चालत जी मोहीम करतात, गडकोट मोहीम शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे केली जाते, तर तिथून ती पूर्ण असा गोल वळसा मारत राजगडापर्यंत पोहोचते. ती आपण तिकडे जाऊ.
समोर तुम्हाला छोटासा बुरुज दिसतो, त्याला भिकोली बुरुज म्हणतात. आणि त्याच्यानंतर ही तटबंदी जिथं संपते तिथं एक मोठा बुरुज दिसतो, तो भगत दरवाजा, जो तुम्हाला तिथून येताना दिसला नाही. आता ह्या मार्गाहून तीन मार्ग जातात ह्या बुरुजाच्या खालून. लेफ्ट मेट पिलावरे गाव, हा बार्शीचा माळ आणि हा इथून जो ट्रेक जातो तो रायगड राजगडसाठी ट्रेक जातो. आणि ह्या बाजूने जर तुम्ही विशाळा माचीकडे गेलात तर तुम्हाला इथे ते गंगालजाई तळे असं एक छोटं पाण्याचं टाका आहे किंवा तलाव आहे छोटासा. तर त्या तलावाच्या शेजारी तुम्हाला सात मुकुट दिसणार, म्हणजे देवीचे शिल्प आहेत. तर काही लेखकांनी त्यांना सात आसरा देवींची शिल्प असं म्हटलेलं आहेत. काही जणांनी ते देवीचे शिल्पच नाही आहेत, कारण तिच्या कानामध्ये कुंडल वगैरे असे वेगवेगळे तर्क लावलेले आहेत. ते गंगालजाई तलाव बघितल्यानंतर थोडा पुढे गेलात का त्याच्यानंतर तुम्हाला विशाळा माची भेटेल. विशाळा माचीचे दोन बुरुज भेटणार, एक विशाळा टोक आणि एक गोड गोडजनिक टोक, असे दोन टोकं बघायला भेटतील. आणि तिथे काही छोटे मोठे जोत्यांचे शिल्प तुम्हाला पाहायला मिळतील. तर ह्या एरियामध्ये आपण एवढंच पाहू शकतो, बाकी एरियामध्ये काय बघण्यासारखं नाही. आणि मागे आहे तो बुधळाचा जो सुळका आहे, तो बुधळा माचीचा जो मेन सुळका आहे, इथे बुधळा माची संपते आणि पुढे आहे तो विशाळा माची.